बाबाशेठ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आज जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला, काय ठरलं?
आज या ठिकाणी हा जो मेळावा आमच्या तालुका प्रमुख आदरणीय माऊलीशेठ खंडागळे यांनी सर्वांना निमंत्रित केलं होतं. महत्त्वाचं त्याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांचे आभार हे मानण्यासाठी या ठिकाणी हा मेळावा खास करून बोलवला होता. हे आभार व्यक्त करत असताना अनेक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपल्या काही इच्छा व्यक्त केल्या आणि त्या इच्छेच्या माध्यमातून मग पुढं त्याच्यावरती जी चर्चा आली तर येणारी विधानसभा या निवडणुकीसंदर्भामध्ये ही चर्चा पुढं कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आली आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपलं म्हणणं जे मांडलेलं आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या गटाला विधानसभाची उमेदवारी मिळावी आणि निश्चितपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेची ताकद जुन्नर शहर तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे आणि म्हणून अधिकचा वाटा आघाडीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेला मिळावा आणि शिवसेनेचा उमेदवार मशाल या चिन्हावरती आघाडीच्या माध्यमातून विधानसभेत जावा, अशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी या सर्व ठिकाणी सुतोवाच केले आणि त्या पद्धतीने सर्व पदाधिकाऱ्यांना मग या ठिकाणी उमेदवार कोण असावा तर व्यासपीठावरती जे पदाधिकारी उपस्थित होते का ज्यांनी गेल्या 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष ह्या तालुक्यामध्ये भगवा फडकवण्यासाठी जीवाचं रान केलं, त्याच्यात 10 वर्ष शिवसेनेचे आमदार इथून पाठवले, पंचायत समिती सभापती असेल, मार्केट कमिटी असेल, नगरपालिका असेल, या सर्व जागेवरती ज्या ज्यावेळी भगवा फडकला तेवढं जेव्हा शिवसैनिकांनी जे 40 वर्षामध्ये प्रयत्न करून कष्ट घेतलेले होते त्या कष्टाचं चीज येणाऱ्या या विधानसभेमध्ये शिवसेनेला मिळावं आणि म्हणून शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी एकमुखाने हा ठराव या ठिकाणी मांडला. येत्या काळामध्ये जे आमचे तालुका प्रमुख आहे आणि जे वरिष्ठ पदाधिकारी आहे हा ठराव घेऊन श्रेष्ठींकडे जाऊन आणि तालुक्यातील असलेल्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा सांगावा त्या ठिकाणी देतील आणि त्या निमित्ताने योगायोगाने खासदार साहेब नारायणगावमध्ये उपलब्ध असताना फोन झाला होता आणि खासदार साहेबसुद्धा या ठिकाणी येऊन त्यांचाही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं एक निवड झाल्यानंतर सत्कार करण्यात आला आणि त्यांच्याही समोर ही सूचना मांडण्यात आली. निश्चितपणे खासदार साहेबांनी सुद्धा त्या सूचनेला दुजोरा देत असताना का निश्चितपणे शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या आघाडीचे ते एक आता नेते आहेत आणि त्या नेत्यांकडे आम्ही आमची सूचना मांडली. निश्चितपणे ते ह्या सूचनेचा आदर करून वरिष्ठांपर्यंत ही सूचना पोहोचवतील असा विश्वास सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी दिला. त्याबद्दल त्यांचेही आम्ही धन्यवाद देतो त्यांनाही आणि आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देण्यासाठी, आभार मानण्यासाठी हा खास करून मेळावा आयोजित केलेला.
बाबा, आता शिवसेनेकडे इच्छुकांची संख्या अधिकाधिक दिवसेंदिवस वाढते, काय तुमच्यामध्ये एकमत होते?
100% शिवसेना संघटना ही आदेशावरती चालणारी संघटना आहे आणि म्हणून जुन्नर तालुक्यामध्ये जरी महाराष्ट्र लेवलला शिवसेनेची तुटफूट झाली, परंतु जुन्नर तालुक्यातला या शिवभूमीतला शिवसैनिक 90% शिवसैनिक हा जागेवरती पदाधिकारी आणि शिवसैनिक आहे आणि त्या सर्वांचा एक विचार आहे आणि त्या एका विचाराने भविष्यामध्ये ह्या तालुक्यातला संघटनेचा उमेदवार निवडला जाईल आणि निश्चितपणे आघाडीच्या माध्यमातून आम्हाला ती जागा मिळेल अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी आघाडीच्या वतीनं, आघाडीकडनं, शिवसैनिकांच्या वतीनं करीत आहे.
अमोल कोल्हे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी खासदार झाले असले तरी त्यांचा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस हा स्वतंत्र पक्ष आहे. त्यांच्या पक्षामध्ये इच्छुकांची संख्या अधिक आहे. काँग्रेस पक्षाकडनंही इच्छुकांची संख्या अधिकाधिक वाढत चाललेली आहे. कसं नियोजन असणार आहे? तुमच्या वाट्याला जर जुन्नरची विधानसभेची उमेदवारी आली नाही तर शिवसेनेची भूमिका काय असेल?
100% आघाडीमधल्या प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. हे मागत असताना शेवटी आघाडी धर्म पाळत असताना वरच्या श्रेष्ठींचा जो आदेश आम्हाला येईल तो आदेश भविष्यामध्ये पाळला जाईल.
म्हणजे आघाडीच्या वतीनं ज्याला उमेदवारी मिळेल त्याचं तुम्ही काम करणार?
मी आपल्याला एका शब्दात बोललो वाणी साहेब, शिवसेना संघटना ही आदेशावरती चालते. आज आम्ही आमची मागणी आमच्या पद्धतीने केलेली आहे. उद्याला श्रेष्ठींचा, आघाडीच्या श्रेष्ठींचा जो आदेश येईल आणि उद्धवसाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांचा जो आदेश येईल त्या आदेशानुसार भविष्यामध्ये तालुक्यातली शिवसेना निश्चितपणे काम करेल.